नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत साध्या पोह्याचा चिवडा कसा करायचा ते. हे बघा, मी जिरे आणि अख्खा लसूण ठेचून घेतला आणि एक मिरची, थोडे शेंगदाणे आणि कढीपत्ता. हे आपण गरम तेलात पहिले फ्राय करू. आणि त्यामध्ये थोडी हळदी पावडर घालू आणि चवीनुसार मीठ. हे चांगलं फ्राय झाल्यानंतर हे बघा, हे साधे पोहे घेतले मी, स्वच्छ करून पाकडून घेतलेले आहेत. त्यामधली धूळ कचरा सगळं काढलेलं आहे. आणि असं तडका आला की याच्यामध्ये हे पोहे असेच घालायचे आहेत. बघू शकता तुम्ही, खायला एकदम छान लागतो. हे बघा, अशा प्रकारे हा चिवडा तयार होतो. खायला एकदम सुंदर आणि चवीदार लागतो. तुम्ही छोटी मोठी भूक लागल्यास लवकरात लवकर कधीही बनवून खाऊ शकता. हे बघा, मला दुसरी बॅच पण काढायची आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, किती सुंदर झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी फ्राय केलेले आहे इथं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे तो चिवडा बनला आहे. हा साध्या पोह्याचा चिवडा आहे, जो आपण नाश्त्यासाठी करतो त्या पोह्याचा मी अशा प्रकारे केलेला आहे. मला थोडाच बनवायचा होता, पण फरमाईश झाली की जास्त बनवण्याची, म्हणून थोडा जास्त बनवायला वेळ लागला. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. एवढं काही साहित्य लागत नाही आणि तेलसुद्धा कमी लागतं. तर माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. नवीन असाल तर अशा प्रकारे मी चिवडा केलेला आहे. माझ्या रेसिपी तुम्ही बघायला आवडत असतील तर बेल आयकॉनला टच करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी सोप्या पद्धतीने लवकरात लवकर होणारा हा चिवडा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की.